सांगली जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वतीने विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विविध बंधने पाळण्याचे आवाहन करण्यात आले. विवाह सोहळा हा इव्हेंट न करता घरगुती कार्यक्रम समजून करावा, अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा यांना फाटा द्यावा असे आवाहन विविध मराठा संघटनांच्या वतीने करण्यात आले. मराठा समाज संस्था सांगली या ठिकाणी मराठा समाजातील विविध संघटना संस्थांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पुणे येथे झालेल्या वैष्णवी शशांक हगवणे मृत्यू प्रकरणावर गंभीर चर्चा करण्यात आली. या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात आला. असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी मराठा समाजाने स्वतःला काही बंधने घालून घेणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. बैठकीत सर्वानुमते एक आचारसंहिता ठरवण्यात आली, ती पुढीलप्रमाणे. मराठा समाजाने लग्न साधे पद्धतीने करावे. हुंडा घेऊ नका, हुंडा देऊ नका. लग्नापूर्वी प्री वेडिंग करू नका. लग्नात शंभर ते दोनशे लोकांना निमंत्रण. या लग्नात आहेर घेऊ नये व देऊही नये. लग्नात पारंपरिक वाद्य असावीत. कर्ज काढून लग्न करू नयेत. लग्नात दारू पिऊन नाचणाऱ्यांवर बंदी आणा करावी. लग्नात वधूवरांच्या वडिलांनी व भावांनीच फेटे बांधावेत. लग्नात भेटवस्तूच द्यायची नाही, घ्या द्यायची असतील तर झाडे द्या किंवा पुस्तके द्यावीत. लग्नात जो खर्च येणार आहे त्या रकमेची फिक्स डिपॉझिटची पावती मुलीच्या नावावर करावी. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करावेत. लग्नात जेवणामध्ये पाच पदार्थापेक्षा जास्त पदार्थ नसावेत. आनंद साजरा करा पण इतरांची नक्कल करू नका. कर्ज काढून आपल्या घराचा, कुटुंबाचा सन्मान गमावू नका. स्वतःच्या ऐपतीनुसार खर्च करा. कृपया समाजातील प्रत्येक बांधवाने यावर विचार करावा. स्वतःपासून बदलाची सुरुवात करावी. मराठा समाज आपोआप बदलेल. सामुदायिक विवाह, कोर्ट मॅरेज याचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
ह्या हगवणे कुटुंबानंतर जे काय घडलेलं आहे याचा याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ जी आलेली आहे त्यासाठी पहिल्यांदा आमचे जे आत्ता इथं संघटनेचे पदाधिकारी आहेत यांनी दुसऱ्याला सांगण्यापेक्षा स्वतःच्या घरातून सुरुवात करावी. मग अंत्येष्टविधीची असेल, लग्नाची असेल, वास्तुशांतीची असेल. आज आम्ही वास्तुशांतीसुद्धा किती मोठ्या प्रमाणात करतोय. तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत हे समाज कधी स्वीकारेल? आम्ही जे पदाधिकारी म्हणून मिरवतो ह्यांनी सुरुवात केल्या तरच हे होणार आहे, नाहीतर होणार नाही. मग नुसतंच आम्ही प्रेसला बातम्या देणं आणि ते करणं ह्यात काही फरक पडणार नाही. तर मी आज मुद्दाम सगळ्यांना आवाहन करेन, ज्या ज्या संघटनेत जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी पहिल्यांदा शपथ घ्यायला पाहिजे, माझ्या मुलीचं मुलाचं लग्न मी शंभर मुलात करेन, माझ्या घरातल्या अंत्येष्टविधी तीन दिवसाच्या करेन, घरातली सत्यना मग घरातल्या वास्तुशांती मी सत्यशोधक पद्धतीनं करेन आणि मगच तुम्हाला जगाला सांगण्याचा अधिकार आहे. आज जर आपण नुसतंच म्हटलो की हे सगळं करायला पाहिजे, निषेध करायला पाहिजे, आचारसंहिता करायला पाहिजे, बोलणं ठीक आहे, पण प्रत्यक्षात करताना कोणीही पुढं येत नाही. आज मी मुद्दाम सांगतो, मी मराठा समाजामध्ये दहा ते पंधरा वर्षे काम करतोय. आज आमच्यातलीच काही लोकंसुद्धा पूर्णपणे वृद्ध वैकल्यातच अडकलेले आहेत. म्हणतात फक्त, पण लग्न कुणीही साध्या पद्धतीनं करत नाही, कुणीही घरातल्या अंत्येष्टीविधी तीन दिवसात करत नाहीत, कुणीही सत्यना म्हणजे मी सांगितलं त्यांना की बाबा सत्यनारायण पूजा करू नका, तरी पण लोक करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर स्वतःपासून सुरुवात करूया आणि मग मग आपण जगाला सांगू शकतोय. हां.